4 ऑगस्ट रोजी पनवेल तालुका पत्रकार मंचाच्या वतीने पनवेल पीर करीम अली शाह उर्दू प्राथमिक शाळेतील मुलींना गुड टच बॅड टच या विषयावर सविस्तर माहिती देण्यात आली. माजी नगरसेविका प्रीती जॉर्ज म्हात्रे आणि सायकोलॉजिस्ट अनिशा कोल्हापुरे या दोन वक्त्यांनी मुलींना मार्गदर्शन केले. पनवेल तालुक्यामधील पत्रकार विकास मंचाचे अध्यक्ष मंदार दोंदे यांच्या वाढदिवसानिमित्त या सामाजिक उपक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. माजी नगरसेविका प्रीती जॉर्ज म्हात्रे यांच्या माध्यमातून आजपर्यंत 70,000 विद्यार्थिनींना गुड टच बॅड टच तसेच मुलींच्या लैंगिक समस्या, करिअर काउन्सिलिंग या विषयावर देखील मार्गदर्शन करण्यात आले आहे. तर सायकोलॉजिस्ट अनिशा कोल्हापुरे या देखील अत्यंत सोप्या शब्दांमध्ये आणि विषयाला उलगडून विद्यार्थ्यांसमोर विचार ठेवतात. या कार्यक्रमामध्ये पहिली ते आठवीच्या मुलींकरिता या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. तब्बल 142 विद्यार्थिनींनी या संदर्भात तज्ज्ञांसोबत संवाद साधला. मुलींसाठी हा अत्यंत गरजेचे असणाऱ्या समुपदेशन कार्यक्रमाचे आयोजन केल्याबद्दल त्यांनी पत्रकार मंचाचे आणि माजी नगरसेविका प्रीती जॉर्ज म्हात्रे यांचे मनापासून आभार मानले. Bureau report, Panvel, Panvel Varta news.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक 8652414343.